पेण येथे होणार शिवसेना ठाकरे गटाची जाहीर सभा. अनंत गीते यांनी जाहीर सभेच्या ठिकाणाची केली पाहणी. आगामी लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस मध्ये होणार असून राज्यात लोकसभा निवडणुकीच्या हालचाली सुरू झाल्या आहे. निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गटाकडून रायगड लोकसभा मतदारसंघात सहा जाहीर सभांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह पेण येथे होणाऱ्या जाहीर सभेच्या ठिकाणाची आज पाहणी केली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा रायगड लोकसभा मतदारसंघाचा दौरा एक फेब्रुवारी ते दोन फेब्रुवारी असा होणार आहे. या दोन दिवसांच्या दौऱ्यामध्ये सहा जाहीर सभांचे आयोजन करण्यात आले असून त्यातील शेवटची सभा व दौऱ्याची समाप्ती ही दोन फेब्रुवारी रोजी पेण प्रायव्हेट हायस्कूल शेजारील मैदानावर होणार आहे. आणि ज्या मैदानावर ही जाहीर सभा होणार आहे त्या मैदानाची पाहणी व नियोजन करण्याकरिता शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार व माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते हे पेणमध्ये आले होते. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना नेते जीवन पाटील, उपजिल्हा प्रमुख अविनाश म्हात्रे, तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, शिवसेना युवा नेते समीर म्हात्रे, योगेश पाटील, रवींद्र म्हात्रे, दिलीप पाटील, हिना कागदी आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. ज्या तऱ्हेने उत्स्फूर्त प्रतिसाद व सहानुभूती महाराष्ट्रातून पक्षप्रमुखांना मिळत आहे, तोच प्रतिसाद व सहानुभूती या अखंड पेण तालुक्यातून आणि रायगड जिल्ह्यातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळत आहे. म्हणूनच समारोपाची सभा आम्ही पेणमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे, असे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी बोलताना सांगितले.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा रायगड लोकसभा मतदारसंघाचा दौरा एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी असा दोन दिवसाचा दौरा आहे आणि या दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये एकूण सहा सभा, जाहीर सभांचं आयोजन केलेलं आहे. त्यातली शेवटची सभा, दौऱ्याची समाप्ती ही पेणमध्ये होणार आहे आणि त्यामुळे आज या ठिकाणी ज्या मैदानावर ही समाप्ती व्हावी असं वाटतंय इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, त्या मैदानाची पाहणी करण्याकरता या ठिकाणी मी आलो होतो. पूर्वी या ठिकाणी एक सभा झालेली आहे आणि त्यामुळे आता ज्या तऱ्हेने उत्स्फूर्त प्रतिसाद महाराष्ट्रातून जनतेचा पक्षप्रमुखांना मिळतो, जी सहानुभूती पक्षप्रमुखांना मिळते, तोच प्रतिसाद या अखंड पेण तालुक्यातून आणि रायगड जिल्ह्यातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना निश्चितपणे मिळतोय आणि म्हणून समारोपाची सभा ही पेणमध्ये करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.